गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धाराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला मायन बापन आप्तबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरू ही अहंता मनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना तत्त्वपदाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधादिकी जागिविले, म्हणोनी समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथाशी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थ अर्पणमस्तु.